नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. मस्त बाहेर थंडी पडलेली आहे आणि थंडीमध्ये जेवताना तोंडी लावण्यासाठी असं कुरकुरीत चटपटीत एखादा पदार्थ ताटामध्ये वाढण्यासाठी आपण नेहमी बनवत असतो. तर आज आपण तोच कुरकुरीत आणि सगळ्यांच्या आवडीची आळूवडी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. ही पानं मी गावावरनं आणलेली आहे आणि गावरान पाने, एकदम कवळी पानं मी इथे घेतलेली आहे. आता सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, पाठीमागचा जो देठ असतो तो सुरीने कापून घ्यायचा आणि लाटण्याने पानाच्या मागच्या बाजूला आपल्याला असं जरासा लाटून घ्यायचं. जास्त जोरात लाटायचं नाही आहे, हलक्या हाताने लाटून घ्यायचं. जोरात जर लाटलं तर तुमची पानं लगेच फाटतील, कारण पानं ही आपण आळूवडीसाठी नेहमी कवळी पानं घेत असतो, फ्रेश पानं घेत असतो. अशा हलक्या हाताने आपल्याला फक्त ज्या शिरा असतात पुढच्या तीन, अशा दोन साईडला दोन गेलेल्या आणि एक मधली ती मोडून घ्यायची. ही झाली पहिली स्टेप. त्यानंतर आपल्याला इथे आता पीठ खलून घ्यायचं. अनेकदा आपण पीठ कसं खलवतो त्यावरती सुद्धा कुरकुरीत आळूवडीची रेसिपी अवलंबून असते. बेसन पीठ घेतलेले, पांढरं तीळ भरपूर घालायचं, त्यामध्ये धने पावडर घालायची, थोडीशी जिरी, थोडंसं बडीशेप घालायची आणि अर्धा चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे. त्यानंतर ना आपल्याला इथे बाकीचे जे मसाले ते मसाले थोडे थोडे घालायचे. आलं लसूण हिरव्या मिरचीची ठेचा आपल्याला यामध्ये घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ आणि एक ते दोन चमचे तुम्ही इथे चिंच गुळाचा कोहळ घालू शकता. त्यानंतर ना आपल्याला हे सगळं मिक्स करायचं, थोडंसं हिंग घालायचं आहे, हळद त्यामध्ये घातलेली, लाल तिखट घातलेले, धने पावडर मात्र आवर्जून घालायचं आणि भरपूर तीळ यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून घट्टसर असं पीठ इथे खलून घेतलेलं आहे. पूर्वतयारी म्हणून चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. कढईमध्ये पाणी घालून चाळणी कढईमध्ये ठेवायची. कढईमध्ये पाणी घालताना चाळणी पाण्यामध्ये बुडणार नाही एवढं पाणी अजिबात घालायचं नाही, तर अगदी थोडं पाणी घालायचं. ही वडी अगदी वाफेवरती सुद्धा शिजली जाते. पानांना आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. आता एकावरती एक पानं आपल्याला इथे अंथरून घ्यायची आहे आणि पीठ आपल्याला आपल्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त असं पीठ इथे लावू शकता. आता तुम्हाला ती किती मोठी बनवायची आहे किंवा किती जाड बनवायची आहे, पातळ वडी बनवायची आहे, त्यानुसार तुम्ही इथे पिठा पानांचं प्रमाण ठरवू शकता. त्यानंतर ना चारी बाजूने आपल्याला पानं दुमडून घ्यायची आणि अशा पद्धतीने आपल्याला आळूवडीची एक वळी तयार करून घ्यायची. या पद्धतीने बघू शकता व्यवस्थित अशी आपली बनवून तयार झालेली. कडेने जिथे आपण जॉईन करतो तिथे पीठ लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं तळताना आळूवडी अजिबात सुटत नाही. दोन आळूवड्या माझ्या तेवढ्या पिठात आणि पानांमध्ये मी बनवून घेतलेल्या आहे. आता आपण उकडायला ठेवणार आहे.
साधारणतः पाच मिनिटभर गॅस मोठा ठेवायचा. एकदा पाण्याला उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि अगदी दहा मिनटं वाफेवरती ही शिजली जाते. दहा मिनिटानंतरनं आपल्याला आळूवडी कढईतनं बाहेर काढायची आणि थंड करायला ठेवायची. पूर्णतः थंड झाल्याच्या नंतरनं तुम्ही इथे आळूवडी कट करू शकता किंवा अगदी तुम्ही गरम असताना जरी तुम्ही कट केली तरी चालेल, पण आळूवडी सुटली जाते म्हणून आपण थंड झाली की आळूवडी कट करून घ्यायची. तर या पद्धतीने आपण छोट्या छोट्या आळूवड्यांची चकल्या इथे आपण कट करून घेतलेल्या या पद्धतीने, ज्या आपण इथे तळून घेणार आहे त्यामुळे जास्त पातळ जास्त पातळही नाही कट करून घ्यायच्या आणि जास्त जाडही नाही कट करायच्या. आणि आळूवडी तळताना काय करायचं आहे, तेल चांगलं तापलेलं पाहिजे आणि तापलेल्या तेलामध्ये जर तुम्ही आळूवडी सोडली तर शक्यतो आळूवडी ही सुटली जात नाही. कधी कधी काय होतं, बारीक पानं असतात किंवा एकावरती एक पानं व्यवस्थित बसलेली नसतात, त्यामुळे कधी कधी आपली आळूवडी सुटली जाते. कधी कधी सगळी पानं सारखी असली की ती आळूवडी सुटत नाही. तर गरम तेलामध्ये जर तुम्ही आळूवडी सोडली तर शक्यतो आळूवडी जास्त सुटत नाही, सुटते पण जास्त सुटत नाही. तर अशा पद्धतीने आपण इथे आळूवडी चांगली आपल्याला तळून घ्यायची. जास्त कढई तेलामध्येच कुरकुरीत तळायची नाही आहे, कारण थंड झाली की आळूवडी ही कुरकुरीत जास्त बनते. तर या पद्धतीने आपण इथे आळूवडी तळून घेतलेली आहे. आता बाकीच्या आळूवडींना मी काय केले, थोडंसं पीठ खलवलेलं जे होतं त्याच्यात थोडीशी पुढची तोंड बुडून तळून घेतले की एक प्रयोग म्हणून सुटते की नाही, तर नाही सुटल्या त्या. तुम्हाला.